प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर सुरेगावजवळ वॅगनर कार व ट्रकच्या भीषण अपघातात एक महिला जागीच ठार तर एक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक वृत्त असे की सुरेगावच्या स्पीड ब्रेकरवर छत्रपती संभाजीनगरकडून शिर्डीला जाणारी वॅगनार कार क्रमांक एम एच चौदा ई एच अडतीस छत्तीस हिने समोर चाललेल्या माल ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की वॅगनर कारमध्ये शेजारी बसलेल्या सरला स्वप्नील लांडगे, वय चाळीस वर्ष, ही महिला जागीच ठार झाली. कार चालक इरफान अहमद शेख हा जखमी झाला असून त्याला येवला येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. हे राहणार छत्रपती संभाजीनगरचे असून शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी जात असल्याचे समजते. अपघात झाल्यानंतर ट्रक चालक फरार झाल्याचे बोलले जात आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शाह, येवला.